आज आपण बनवणार आहे mutton मटण रस्सा. त्यासाठी साहित्य घेतलंय खोबरं, अर्धी वाटी खोबरं, दोन कांदे बारीक चिरून, लसूण घेतलाय, अद्रक घेतलाय अर्धा, कोथिंबीर घेतली इकडं आणि मसाला घेतलाय, धना घेतलाय, बडीशोप घेतली, जिरं घेतलंय, थोडी मोहरी, तीन इलायची, एक चक्री फूल आणि तीन मिरं घेतले फक्त. हे सगळं एक एक चमचा घेतले. आता हे सगळं भाजून घेणार. त्याच्या अगोदर आपण mutton ह्याला ठेवूया. mutton आपण आता शिजायला टाकूया. mutton धुवून घेतलेलं आहे मी अगोदरच. कुकर ठेवला गॅसवर, तेल टाकूया, कढीपत्ता आणि थोडा कांदा, त्याला चांगलं परतून घेऊया. कांदा थोडा भाजून घेऊया. चरबी आहे, त्याला थोडं परतून घेऊया. आता टाकूया mutton. हळद टाकूया, एक चमचा हळद, एक चमचा मीठ, चांगलं परतून घेऊया.
त्याला थोडं आमचं पाणी सुटू द्या. झाकण ठेवलंय, थोडं पाणी ओतलं याच्यात. थोडं आमचं पाणी सुटलं की आपण कुकरचं झाकण लावूया. हम्म पाणी गरम झालंय, मटणाला पण पाणी सुटलंय. हे काय ते पाणी आपण ह्याच्यात ओतूया. हे पाणी गरम करून ठेवलं होतं. दीड तांबे पाणी ओतलंय मी. आता त्या कुकरचं झाकण लावते आणि सात शिट्ट्या करून घेते. मटण शिजायला थोडा वेळ लागतो ना, म्हणून. सगळा मसाला भाजून घेतलाय. हे गरम मसाला पण भाजून घेतलाय सगळा. त्या मिक्सरमध्ये बारीक करून घेणार. कढई ठेवली आहे, कढीपत्ता टाकलाय. तिकडे शिट्या होत आहे तोपर्यंत इकडे आपण मसाला भाजून घेऊया. मसाला भाजायला वेळ लागतो ना, म्हणून मसाला भाजून घेऊया. चांगलं तेल सुटूपर्यंत मसाला भाजून घेऊया आपण. त्यानंतर चटणी, लाल तिखट, धना, काश्मीरी लाल मिर्च पावडर, गरम मसाला एक चमचा, अर्धा चमचा हळद, धने पावडर एक चमचा, बिर्याणी मसाला एक चमचा. हे सगळं आपण ह्याच्यात मिक्स करूया.
घरगुती मसाला पण टाकूया, जास्त नाही, एक चमचा टाकूया. थोडे पाणी ओतूया. थोडा मसाला भाजत आला आपला, त्यात टाकूया आता. आणि मीठ, मीठ नंतर टाकणार चवीप्रमाणे, कारण का अगोदर अगोदर पण मीठ टाकलं होतं ना आपण. हं. झालंय आपलं मटण शिजले चांगलं. झालंय आपला चांगला मसाला भाजलाय, तेल सोडलंय मसाल्याने. त्या मसाला आपण मटणाच्या यात आणि पाण्यामध्ये टाकूया सगळं. आणि गॅसवर कुकर परत ठेवूया. द्यायला एक उकळे येऊ द्या चांगले. चवीप्रमाणे मीठ जसं तुम्हाला लागेल तसं. मी एक चमचा टाकलाय. झालं आपलं मटण रस्सा तयार. झाला आपला झणझणीत मटण रस्सा तयार. बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.